ठीक आहे.
बोला ना.
पाणी टाकीतोय.
का
हं,
हा हा.
हा पाक करायचा या पाण्याचा आणि मग सारण भिजवायचं
हं,
याचं पाणी करायचं, गाळून घ्यायचं गाळणीना.
त्याच्यामध्ये गाळणीना आणि मग ते
मग तो रवा टाकून भिजवायचं,
हं.
सारण करायचं.
सारण करायचं त्याचं, पुऱ्याचं सारण.
हा. त्याला का मग भिजवायचं हळूहळू सारण. रवा भाजताना काढला का? हा कडे.
गाळून घ्यायचं सगळं गाळणीना, चहाच्या गाळणीना गाळून घ्यायचं.
हा. नाही, चहाच्या नाही, आपल्या पीठ टाकायची
विलायची.
हा, जायफळ असलं तर थोडस जायफळाचा तुकडा तो.
आणि जायफळ जायफळ सुंठ सुंठ टाकतात, तसं जे असलं ते टाकतात.
हा हा.
चांगल्या तेलात
म्हणजे चवीला पण आणि छान होतात पुऱ्या.
छान लागतात. हा, हो, छान लागतात ना.
हं, बोला.
हा लालसर चांगला भाजायचा आणि तो सारण करायचं गुळात भिजवून पाकात चांगला लालसर होऊन द्यायचा.
हम्म. निघतंय का?
हा,
हं, दिसत.
दिसतो का?
गॅसवर भाजायचा.
आणि भाजून घ्यायचा चांगला लाल जर मस्त.
हा, चा लाल हा.
हा, थोडीशी तेलाची धार टाकायची आणि मग भाजून घ्यायचा चांगला.
धार टाकायची, भाजून घ्यायचा. हा.
हा.
तेलच टाकलं, तूप टाकलं तरी चालतं ना?
नाही नाही, तेलच टाकायचं.
नाही, तूप नाही, तेलच लागतं, तेलच लागतं, तूप नाही टाकायचं.
तेलच लागतं, तूप नाही टाकायचं. तेलच टाकायचं आणि मग भाजून घ्यायचा चांगला.
भाजून घ्यायचा आणि मग ते त्याचं सारण करायचं असं.
हम्म. हम्म. लाल जरच भाजायचं चांगला.
हा, चांगलं भाजायचं, कमी गॅसवर भाजायचं.
हा. हात हा.
हम्म, हम्म. माझे हात पण लई ते
हा, तिच्या हातात ते भरले ना.
लक्षात आहे का? जवळ.
गडबड काही बोलू नका. रवा.
त्याच्यात रवा टाकायचा,
याच्यात रवा टाकायचा आणि मग असं भिजवायचं.
भिजवायचा, सारण सारण बनवायचं.
हम्म.
सारण आम्हाला काय येतं रे?
बघायचं पाणी मापात, पाणी लई होऊन द्यायचं नाही.
मग असा पाक निकळायचा. टाकू.
हा.